भारतीय जनता पक्षाच्या नांदेड वागाळा महानगरपालिकेच्या या निवडणुकीच्या प्रचारार्थ आता थोड्याच वेळात राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री हे नांदेडला पोहोचले आहेत मला थोडं विस्तृत बोलायचं असल्यामुळे मी अधिक वेळ सुरुवातीलाच घेणाऱ्यानंतर पंकजाताई बोलतील आणि मग मुख्यमंत्री बोलतील आपल्या सर्वांचं मी प्रथम नवीन वर्षाच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो आपल्याला शुभेच्छा नांदेडवासियांना या ठिकाणी देतो मित्र आज नांदेडकरांच्या साक्षीने मान्य देवाभाऊंच्या उपस्थितीत नवीन नांदेड विकसित नांदेड सक्षम नांदेड आणि आधुनिक नांदेडचा संकल्प व्यक्त करण्याकरता आपल्याला या ठिकाणी देवाभाऊंचं स्वागत करायचंय आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्राचं विकसित महाराष्ट्र विकसित मराठवाडा आणि विकसित नांदेड सुद्धा आपल्याला त्यांच्या माध्यमातून करून घ्यायचं आहे त्यांचं स्वागत फक्त पुष्पगुच्छांनी आम्ही फक्त तेवढंच करणार नाही या सर्व संकल्पनेला मूर्त स्वरूप देऊन मराठवाड्यातलं एक महत्वाचं शहर म्हणून नांदेडला आम्ही या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला नांदेडचा चेहरा मोरा पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षाही चांगला कराय चांगलं केलंच चा आहे मागच्या कालावधीमध्ये भरपूर चांगलं केलं आहे परंतु आगामी काळात त्याच्यापेक्षाही पुढची झेप आपल्याला घ्यायची आहे आणि म्हणून प्रथम मी या ठिकाणी आपल्या निवडणुकीच्या प्रभारी पंकजाईताई मुंडेंचं जोरदार टोळ्यांनी आपण या ठिकाणी स्वागत करावं ताईंना वेळ अधिक मिळावा म्हणून मी अगोदर बोलतोय मित्र हो आपल्या सर्पाला कल्पना आहे मी फक्त बोलणारा नाही ना ना आहे जे मी दाख बोलतो ते मी करून दाखवतो आजवरचा नांदेड अनुभव आहे एक बार मैने ठाणली कोई काम करणे की तो फिर मी आपली आप की बी नाही सुनता हूं। माझं म्हणणं एवढंच आहे की आगामी काळामध्ये भरपूर काम करायचं आहे मित्र हो। आणि आपल्याला भाऊंनी सुद्धा मोदी साहेबांनी सुद्धा या सगळ्या मागच्या कालावधीमध्ये भरपूर सहकार्य केलं मदत केली पाच वर्षापूर्वीच नांदेड जालना समृद्धी महामार्गाचं काम आता वेगाने सुरू आहे आपण संकल्प केला कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली पाचशे खाटांचं सामान्य रुग्णालय आपलं जे जिल्ह्यातलं आहे त्यालाही मंजुरी देवाभाऊंनी दिली नांदेडच्या कॅन्सर हॉस्पिटलला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कॅन्सर हॉस्पिटल त्या ठिकाणी त्याला मंजुरी जवळ दोनशे नऊ कोटी रुपये देवाभाऊंनी उपलब्ध करून दिले आणि कॅन्सर असाध्य अशा रोगावर मात करण्यासाठी लवकरच शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कॅन्सरच्या उपचाराकरता युनिट आपलं सुरू होणार आहे वंदे भारत सुरू झाली विमानसेवा मुंबईची सुरू झाली नांदेड शहर आज देशातल्या सहा महत्वाच्या शहरांना जोडलं गेलेलं आहे मुंबईला आहे नुकतीच आम्ही कमिटमेंट दिलं होतं की आम्ही मुंबईची सुरू करू दिल्ली सुरू आहे अहमदाबाद सुरू आहे बँगलोर सुरू आहे हैदराबाद सुरू आहे है, पुणे सुरू आहे लवकरच अन्य शहरांना सुद्धा एक नांदेडचं विकासाचं हे प्रतीक आहे पायाभूत सुविधा निर्माण झाल्या रेल्वे सुविधा निर्माण झाली विमानसेवा निर्माण झाली नागरी सुविधा अधिकाधिक मजबूत करण्याचा प्रयत्न आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी मित्र हो आपण पाहाल कवठ्याच्या परिसरामध्ये न्यायालयाच्या दोन जंग इमारती तीनशे कोटी रुपये खर्च करून आज त्या ठिकाणी टोलेजंग इमारती उभा टाकलेल्या आहेत ही प्रगती हा आपल्याला दिसते आहे तुम्हाला काही भाषण करून आम्ही सांगतो यातला भाग नाहीये तुम्ही ही प्रगती पाहताय की काय काय नांदेडला सुरू आहे नांदेडला आपण राजमाता जिजाऊ सृष्टी आपण उभारलेली आहे हनुमानगड परिसरामध्ये संत महात्मा बसवेश्वरांचा पुतळा हरित क्रांतीचे प्रणिते माजी मुख्य वसंतराव नाईकजींचा पुतळा आपण कबूल केला होतं आणि ते पण आपण करतोय आणि अहिल्याबाई ओळकरांचा सुद्धा पुतळ्याचं भूमिपूजन नुकतंच झालेलं अमित भाई शांत आपला यांच्या आपल्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मला सांगायचं एवढंच आहे मित्र आपण संधी तुम्ही मला दिली राज्याचा मी खासदार झालो आमदार झालो मंत्री झालो मुख्यमंत्री झालो या सर्व संधीचा फायदा नांदेडला झुक्त माप द्यायचं काम आम्ही नेहमी केलेलं आहे याची वेगळं सांगायचं गरज नाही आहे मला आणि त्यामुळे मला फक्त एवढंच सांगायचं आहे सत्तेमध्ये असताना असो किंवा सत्तेमध्ये नसताना असो विकसित महाराष्ट्र विकसित नांदेड मोदी साहेबांनी अभिवचन दिले देशाला की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश विकसित भारत देवाभाऊनी सांगितलं आहे विकसित महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्राबरोबर आता ते सांगणार आहेत विकसित नांदेडची कहाणी आणि म्हणून मित्र मला तुम्हाला एवढं सांगायचंय आपला जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे बघा आपण जाहीरनामा मागच्याही जाहीरनामा पहा मागच्याही जाहीरनामा मी अन्य पक्षात असताना सुद्धा त्याची पूर्तता केली आणि आजचा जाहीरनामा सुद्धा पुढील पाच वर्षाचा मॅप आपला जो आहे त्याची सांगता आपण त्याची पूर्तता करण्याकरता आपलं सरकार देवाभाऊंचं सरकार हे यासाठी आपल्याला निश्चित फायदेशीर राहणार आहे यामुळे शंका घ्यायचं कारण नाही विरोधकांचा अजेंडा काय आहे फक्त शिव्या मला आश्चर्य वाटतंय अरे तुम्ही निवडणुकीला उभारलं ठीक आहे आम तक्रार नाही आमची आमची तक्रार नाही तुम्ही आमच्या विरोधात चाकलं आमची तक्रार नाही आहे पण काय नांदेडला काय देणार अशोक चव्हाणांना शिवा हा हाच अज तुमचा अजेंडा आहे आज, का नांदेडवासियांना कोणी कोणाला शिव्या देण्यामध्ये स्वारस्य नाही आहे नांदेडवासियांना कमिटमेंट पाहिजे की पुढील पाच वर्षांमध्ये आमचे सगळे प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला गोष्टी करण्याकरता आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याकरता मित्र हो। आपल्याला ताकद द्यावी लागणार आहे आपल्याला फक्त आश्वासन नाही आमच्या आश्वासनाची पूर्तता करण्याकरता तुमची ताकद तुमची सांगा त्यामुळे मला फक्त एवढं सांगायचं आहे बरीच जण बोलतात आश्वासनं देतात पूर्तता होत नाही आम्ही त्यातले नाही अनुभव तुमचा आहे मला काय वेगळं सांगायची गरज आहे का तुमचा अनुभव आहे आम्ही जे आतापर्यंत बोललेलो आहे त्याची आम्ही पूर्तता केलेली आहे आणि म्हणून नांदेडवासियांचा विश्वास अशोक चव्हाणांवर आहे त्याबद्दल आपले लाख लाख धन्यवाद आपल्या सर्वांचे आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे भाजपाचे सर्वच्या सर्व उमेदवार आपण चांगल्या मताधिक्याने आणून बहुमताला आम्हाला तुम्ही साथ देणार आहात मित्रो आमच्याकडे आत्मविश्वास आहे आमच्याकडे प्रामाणिकता आहे आमच्याकडे विश्वासार्थ आहे आम विश्वास आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मोदीजींचं आणि देवेंद्रजींचं कर्तृत्व आहे कर्तबगारी आहे ज्याच्यामुळे हे सगळं काम होणार आहे ट्रिपल इंजिन ज्याला आपण म्हणतो ना ट्रिपल इंजिन सगळ्यात मोठं इंजिन देशाचं मोठं इंजिन म्हणजे नरेंद्र मोदींचं पॉवर हाऊस आहे मोदी साहेबांच्या ताकदीने देश चालला आहे महाराष्ट्राचं इंजिन देवाभाऊ नांदेडचं छोटस इंजिन अशोक चव्हाण आहे असं मी म्हणत चुकीचं आहे बरोबर आहे की नाही आणि म्हणून तीन इंजिनने डबे खेचले तर आपली गाडी पुढे जाईल की नाही असा विषय आहे आणि म्हणून आपल्याला उगस कोण काहीतरी बोलतंय काहीतरी सांगतंय की आपल्याला नुसतं फसवण्याचं काम आहे तुम्ही विचारा तुमचा विकासाचा एजेंडा काय तुम्ही काय करणार आहात याच्यावर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे मित्र हो कोणाच्या भूल थापा लोकांना शिवाय शाप देणं हा काही अजेंडा होऊ शकत नाही लोकांना उमेदवार मिळाले नाहीत आणि म्हणून शेवटी उमेदवारी मागे घेतल्यानंतर उत्तरमध्ये आघाडी नाही आणि दक्षिणमध्ये आघाडी असं करत कर, एक पक्षाचे दोन विषय उत्तरमध्ये आघाडी दक्षिणमध्ये आघाडी नाही दक्षिणमध्ये आघाडी उत्तरमध्ये आघाडी नाही अशा स्वरूपाची गमतीदार परिस्थिती आज या विरोधी पक्षाची झालेली आहे आणि त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे हे सगळं कशा करता उमेदवार मिळत नाहीत माणसं मिळत नाहीत आणि तुम्ही आम्हाला तत्वज्ञान सांगता आता नांदेडच्या जनतेने ठरवायचं आहे की आता हे कसं काय आपल्याला चालवायचं पुढचं काम मला एवढं तुम्हाला सांगायचं की नांदेड हे फक्त माझं घर नाही नांदेड जिल्हा माझ्यासाठी फक्त मतदारसंघच नाही नांदेड ही माझी आस्था आहे माझी अस्मिता आहे आणि माझा अभिमान आहे मित्र मला मुद्दा मी या ठिकाणी सांगायचा हो आपण एखाद्या लाटेत सुरू झालेलं आमचं राजकारण नाही हे राजकारण म्हणजे समाजकारण आहे शंकरराव चव्हाण साहेबांनी एकोणीसशे बावन मध्ये या शहराचे पहिले नगराध्यक्ष शंकरराव चव्हाण साहेब होते तेव्हापासून म्हणजे त्र्याहत्तर वर्ष झाली या गोष्टीला शंकरराव चव्हाण साहेब पहिले नगराध्यक्ष होते नांदेडचे त्र्याहत्तर वर्ष झाले या लोकसेवेला आणि विकासाचं परंपरा आम्ही आजही ती कायम ठेवलेली आहे आजही आमचं सर्व कुटुंब नांदेडच्या सेवेमध्ये कार्यरत आहे हे सांगायला मला अभिमान आहे मित्र मला मुद्दाम सांगितलं पाहिजे नांदेडवासियांनी नेहमी आम्हाला साथ दिली प्रेम दिलं सहकार्य दिलं त्या ऋणातून कधी आमची उतराई आम्ही करू शकत नाही एवढं प्रचंड प्रेम तुम्ही लोकांनी विश्वास व्यक्त आज नाही त्र्याहत्तर वर्ष शंकरराव चव्हाण साहेबांची कारकिर्द नगराध्यक्ष म्हणून सुरू झाली त्याला त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना नांदेडवासियांचा विश्वास आम्ही संपादन केला प्रेम संपादन केलं त्याचा परिपाक आपण पाहतो की अशोक चव्हाण आज देवेंद्र ब्रेवा भाऊंच्या बरोबर आम्ही खांद्याला खांद्याला काम करत आहोत मोदीजींचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे आणि या माध्यमातून या सत्तेच्या माध्यमातून नांदेडचं भवितव्य आणि भविष्य घडवण्याकरता मित्र मला एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे की आम्ही तुमच्या ऋणातून कधी उतराई होता येणार नाही एवढं प्रचंड प्रेम आपण सर्वांनी केलेलं आहे मला मित्र एवढं सांगायचं आहे राजकारणामध्ये चढ उतार येत राहतात चांगले वाईट दिवस येतात पण आम्ही नांदेडचा विचार कधी सोडला नाही नांदेडला कधी सोडलं नाही दिवस कशाही असोत सत्तेमध्ये असो नसोत या सगळ्या गोष्टी मित्र हो आम्ही नांदेडवासियांच्यासाठी कधीही दूर झालेलो नाही नांदेडवासियांचं आमचं नातं हे असं आहे हे फेविकॉल का मजबूत जोड आहे फेविकॉल कमी छुटता नाही वसं असं आम्हाला नातं नांदेडचे आहे आणि त्यामुळे हे फेविकॉल का जोड आहे ज्याच्या माध्यमातून नांदेडला आम्ही आणि आम्ही नांदेडचे नांदेडवासी आमच्या अशा प्रकारचं प्रेमाचं नातं हे या ठिकाणी मुद्दाम आपल्याला नमूद केलं पाहिजे मित्र हो आपण बाजूने कौल द्याल चव्हाण कुटुंबावर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त कराल आणि आपण आमच्या मित्रपक्षातला एक त्यावेळेस ज्यावेळेस सोळा तारखेला निकाल येईल सोळा तारखेला मत पंधराला मतदान आपण भाजपला कराल कमळावर कळाल या शंका नाही मला पण सोळा तारखेला ज्यावेळेस निकाल येईल त्यावेळेस विरोधी पक्षातले नेते आमचे एक दुसऱ्याला विचारतील भाई ये दिवार क्यू नाही टूटतीन पाहिला भाई क्य नाही टूटती मे ये दिवार हमारी इतनी मजबूत है की नांदेड के विकास मे जो अडेगा बीच मे आयगा उखाडने की ताकत इस हमारे सिमेंट मे भाजपा के सिमेंट मे है आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे की हमारा आपसे प्रेम अटूट है विकास खेचून आणणं सोपं नाही विकास खेचून आणणं सोपं नाही पण गेल्या तीस चाळीस वर्षाच्या अथक प्रयत्नातून नांदेडच्या विकासाला कधी खीळ पडली नाही नांदेडचा विकास कधी मागे पडला नाही नांदेडच्या विकासाला मजबूत करण्याचं काम आम्ही कुटुंबियांनीच आणि नांदेडच्या जनतेच्या ताकदीने आम्ही केलेला आहे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मित्र आज आपल्यासमोर अनेक प्रश्न आहेत हे प्रश्न मार्गी लावायचे आहेत आपल्याला महत्वाचे विषय घेण्याकरता देवाभाऊंची मदत आपल्याला घ्यायची आहे मला मुख्यमंत्र्यांच्या समोर काही प्रश्न मांडायचे पण त्यांच्याशी बोलीन आल्यानंतर पण मला एवढंच सांगायचं आहे की आज नांदेडला विकासाची भूक मोठी आहे आम्हाला नांदेडला एज्युकेशन हब करायचंय शैक्षणिक हब करायचंय आणि मेडिकल हब आणि शैक्षणिक हब म्हणून नांदेडला पुढच्या पिढीचा पाया मजबूत करायचा आहे शिक्षणाची उत्तम सोय इंजिनिअरिंग कॉलेज मेडिकल कॉलेज सर्व विद्यापीठ सर्व आहे एक एज्युकेशनल हब आणि मेडिकल हब नांदेडला आम्हाला अधिक ताकदीने उभं करायचं रस्ते रेल्वे हवाई सेवेच्या पायाभूत सुविधांसाठी हा जो विस्तार झालेला आहे त्याला देशाच्या नकाशावर एक प्रमुख केंद्र म्हणून नांदेडला आम्हाला ताकदीने उभं करायचं आहे आता झाले सुविधा झाल्या रेल्वे झाल्या विमानसेवा झाली रस्ते हायवे झाले गडकरी साहेबांच्या प्रयत्नातून एक आता हब म्हणून नांदेडला आगामी काळात विकसित करायचंय आणि सगळ्यात महत्वाची बाब आमच्या तरुणांसाठी आमच्या तरुणांसाठी एम आय डी सीचा विस्तार करायचा आहे आणि विस्तार करून दावोस मधलं इन्व्हेस्टमेंटचा काही भाग नांदेडला यावा गुंतवणूक यावी आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे ही आमची भावना आणि भूमिका राहणार रा आहे हे मला मुद्दा मी या ठिकाणी नमूद करायचं आहे त्यामुळे हे विषय महत्वाचे आहेत शहर वाढलं वाहतुकीचे प्रश्न निर्माण झाले ट्राफिक आहे मान्य आहे ती ट्राफिकची सोयी सुविधा आम्हाला पूर्ण करायची आहे त्याच्यामध्ये बदल घडवून लोकांना अडचण होणार नाही या दृष्टीने पर्यायी मार्ग रस्ते आणि ते काय कर गोष्टी करण्याच्या बाबतीत आम्ही बोलत नशिब नांदेड बिदल मार्ग नांदेड लातूर मार्ग हे आमच्या सरकारनी देवाभाऊंनी पन्नास टक्के हिस्सा राज्य शासनात द्यायचं मान्य केलं आहे त्याची पूर्तता आमच्या नांदेड बिदरला कर्नाटक सरकारने त्याला मदत केली नाही अजून मला एवढं सांगायचंय दोन्ही मार्ग केंद्र सरकारकडून मंजूर आणण्याकरता आम्ही देवाभाऊंची मदत करणार आहोत आणि या शहरामध्ये ज्या अटल बिहारी वाजपेयींचा आपण जन्मशताब्दी साजरी करत आहोत त्यांचा एक भव्य पुतळा नांदेडमय शंभर टक्के उभारला जाईल हे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे नानाजी देशमुखांचा पुतळा आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचाही पुतळा नांदेड मध्ये उभा करण्याचा आमचा मानस आहे हे मला या ठिकाणी नमूद केलं पाहिजे नांदेड हे शक्ती केंद्र आहे या महापुरुषांच्या ऊर्जा मिळावी दिशा अधिक मजबूत व्हावी एका विचाराने पुढे यावं या कधी सर्व करायचा नांदेडचं पोलीस आणायचा विषय आहे सिडको भागातील घराच्या हस्तांतरणाचा प्रश्न आहे नांदेड महापालिकेवर म्हणून हे करण्याकरता भाजपाचा आपला झेंडा या महापालिकेवर आपल्याला फडकवायचा आहे फडकवणार की नाही हात वर करा फडकवणार की नाही आपल्या सर्वावर जबाबदारी आहे की पंधरा तारखेला हे सगळे विषय हे सगळ्या विषयाचा मार्ग लावायचे असेल मित्र हो सबका साथ सबका विकास और सबका विश्वास या तिन्ही गोष्टी एकत्र आणण्याकरता मित्र हो आपल्याला ताकदीने उतरावं लागेल ही नगरपालिका अशी निवडणूक आहे की शंभर दोनशे मतं सुद्धा इकडे तिकडे झाली तर गडबड होऊ शकते आणि म्हणून मला तुम्हाला मागणी एवढीच करायचं आहे ताकदीने एक उतरा एकजुटीने उतरा मजबूतीने उतरा भाजपला ताकद दिली आज आमचे नगर अध्यक्ष ताई या ठिकाणी उभ्या आहेत या ठिकाणी बसलेले आहेत कोंडलवाडीच्या नगराध्यक्ष भाजपचे झाले जोरदार टाळ्यांनी कोंडलवाडीच्या अध्यक्षा स्वागत करा आमचे भोकरचे नगराध्यक्ष दंडवे या ठिकाणी आलेले आहेत त्याचं स्वागत भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांचं स्वागत या ठिकाणी करा आणि त्याचबरोबर आमचे मुदखेडच्या नगराध्यक्षा आमच्या ताई या ठिकाणी आलेल्या आहेत आमच्या गदमताई त्यांचंही स्वागत आपण या ठिकाणी करा आमचे तिन्ही नगर अध्यक्ष भाजपाच्या कमळावर निवडून आलेले तीन नगराध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत त्यामुळे भाजपचा सर्व धर्म पंथ समाजाचा विश्वास भाजपवर हो आहे आणि विकासासाठी निश्चित नांदेड महापालिकेला भाजप भाजपला ताकद दिली तर मला खात्री आहे की आगामी काळातील स्वप्नांची पूर्तता करण्याकरता मित्र हो हे सगळे विषय आपल्याला निश्चित करायचे आहेत करायचे म्हणजे करायचे हा निर्धार आहे आमचा आमचं वचन आहे पण हे वचन केव्हा पूर्ण होईल ज्या वेळेस तुम्ही आम्हाला मनापासून साथ द्याल मी आभारी माझ्या पाचशे एकवीस लोकांनी अर्ज केले होते महामगरपालिकेत पाचशे एकवीस मी एक्क्याऐंशी लोकांना आम्ही उमेदवारी देण्याचा आमचा प्रयत्न राहिला काही वॉर्डामध्ये प्रश्न निर्माण झाले मान्य मला अन्य आमच्या सर्व सहकारी आमचे मित्र आहेत आमच्या भगिनी आहेत ज्यांना तिकीट मिळू शकलं नाही त्यांचेही मी लाख लाख धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांची साथ आम्हाला चांगल्या पद्धतीने आजही मिळत आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्ष नांदेडमध्ये मजबूतीने उभा करायचं आहे आपल्याला नगरपालिका झाली महानगरपालिका शंभर टक्के आपली येणार आग आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा जेव्हा तेव्हा आपल्या जिल्ह्या राज्यात जिल्ह्यात होतील त्यावेळेस आपल्याला ही पुढची जबाबदारी स्वीकारायची आणि म्हणून मला फक्त एवढंच म्हणायचं आहे मित्र आपण सर्व आपण सर्वजण ताकदीने ताकतीने ताकती आपल्याला या सगळ्या कामाकरता आपल्याला पुढं जायचं निर्धार आपण व्यक्त केला मित्र हा आपला जाहीरनामा आहे हा जाहीरनामा लोकांसमोर आम्ही सादर केलेला आहे नांदेडची पुढच्या पाच वर्षाची स्वप्न आहेत त्या स्वप्नांची पूर्तता आपल्याला शंभर टक्के करायची पण मग हे करायसाठी काय पाहिजे बहुमत पाहिजे बहुमत पाहिजे आणि बहुमत द्याल तुमच्या हातामध्ये आहे तुम्हाला काय करायचंय फक्त बटन दाबायचं अजून काय करायचंय आम्ही मी जे बोललेला एक एक शब्द आपण आठवा यातला एकही जर खोटा असेल ना मी राजकारण सोडून देईल आतापर्यंत केलंय आणि पुढे करण्याकरता आमचा जो शब्द तुम्हाला आम्ही दिलेला आहे त्याची पूर्तता करण्याचं काम या ठिकाणी शंभर टक्के केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे मला या ठिकाणी मुद्दाम नमूद करायचा आहे मित्र आज हा प्रचंड जनसमुदाय नांदेडवासी प्रचंड जन मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत तरड्यापासून ते आम सिडको हाडकोपर्यंतचा हा सगळा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे प्रत्येक प्रभागामध्ये चुरशीच्या लढती लढती जरी लढती जरी असल्या तर मला खात्री आहे आपण मंडळी एकदा मैदानात उतरल्यानंतर आगे पिछे देखने वाले नाही हमारी निशानी जो है कमल कमल और कमल याच्याशिवाय दुसरा आपण काही होऊ देणार नाही ही मनापासून मला खात्री आहे आणि म्हणून दुसरा विचार करून अनेक लोक येतील जे उमेदवार नाहीत कोणी पाठिंबा दिला कोणी काय केलं उमेदवार भेटले नाहीत युती कसली युती दक्षिणमध्ये युती होते उत्तरमध्ये युती होत नाही आणि मग माणसाची पळवापडवी केली जाते मित्र काय चाललंय काय अशा नेतृत्वात ज्यांच्याकडे माणसं नाहीत एकमेकाची ओळखान होत आहे नेतृत्व देऊ शकत नाही विजन नाही करायची ताकद नाही आपल्या स्वप्नाची पूर्तता नाहीत पण नियोजन नाही काय होणार नांदेड त्यांच्या भरोशावर नांदेड चालणार आहे त्यांच्या तुमचं भवितव्य तुम्ही अशा लोकांच्या हाती देणार आहात का जे नियोजन शून्य आहे करायची तयार कधी काही काम केलेलं नाही फक्त आता भाषण फक्त ऐका शिव्या शिव्या आणि शिव्या याच्यापेक्षा दुसरा अजेंडा यांच्याकडे नाही म्हणून मला एवढं सांगायचं सा मित्र हो। की निवडणूक सहज घेऊ नका सहज कशी आली निवडणुका आली आणि गेल्या असा विषय नाही आहे आगामी काळामध्ये तुम्हाला पाच वर्ष हातात राहिली पाहिजेत तुम्ही म्हणता साहेब या ठिकाणी हा रस्ता झाला नाही हे नाली झाली नाही अमुक झालं नाही तमुक झालं नाही मला एवढं सांगायचं मित्र हो देवाभाऊनी निर्णय घेतला की मोठ्या शहरानंतर जे आमचे पुढची शहरं ज्या आहेत ज्याला पोटेन्शियल आहे उदाहरणार्थ संभाजीनगर नंतर नांदेड आहे लातूर आहे बीड आहे जालना आहे ही जी आमची आता मोठी शहर होऊ लागलेली आहेत अशाही शहरांच्या पायाभूत सुविधेला पैसा केंद्र आणि राज्य शासन म्हणून देणार आहे तुम्हाला मागायची गरज पडणार नाही आपले सर्व रस्ते नाल्या पाणी अमुक तमुक जे आहेत ते तर रुटीनमध्ये होऊन जाईल मोठा विचार करा मोठा विचार करा आणि तो विचार जर आपण मोठ व्यवस्थित जर आपण जर केला तर मला खात्री आहे या ठिकाणी आपल्याला काही मागायची गरज पडणार